नमस्कार मित्रांनो, मी आकाश कोटकर Suvidha Kendra या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, तुमच्या जमिनीचा नकाशा कसा बघायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तसंच आमच्या या मराठी Suvidha Kendra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही असेच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन भू नक्शा असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर इथे तुम्हाला एक नंबर जी वेबसाईट येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर काही वेळातच तुमच्यापुढे असा डॅशबोर्ड ओपन झालेला दिसेल. यामध्ये तुम्हाला एक नंबर इथे स्टेट म्हणजे तुमचं राज्य आलेलं आहे. त्यानंतर कॅटेगरी, तुम्ही शहरी भागात राहतात की ग्रामीण भागात राहता हे तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा डिस्ट्रिक्ट, तुमचा जो काही जिल्हा आहे ते तुम्हाला इथे निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला तुमचं गाव निवडून घ्यायचं आहे. तसेच तुम्हाला ज्या ठिकाणचा, ज्या उतार्याचा तुम्हाला नक्षा काढायचा आहे त्या गावचा किंवा त्या शहराचा तुम्हाला इथे नाव निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्यापुढे असं डॅशबोर्ड दिसेल. यामध्ये जर तुम्हाला तुमचा प्लॉट क्रमांक म्हणजेच तुमचा गट क्रमांक माहीत असेल तुम्ही तो गट क्रमांक इथे टाकून इथे सर्च करू शकता. तसेच तुम्ही इथे खाली सिलेक्ट प्लॉट नंबर इथे सिलेक्ट या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही इथून तुमचा गट नंबर इथे तुम्ही सिलेक्ट करू शकता. गट नंबर सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या पुढे त्या गटावरील जे काही जेवढे नाव आहे ते नाव इथे तुम्हाला इथे दिसू लागतील. त्यानंतर तुम्हाला इथे खाली शेवटला जाऊन खाली मॅप रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे त्याची पी डी एफ जनरेट होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे ओपन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची जी काही पी डी एफ फाईल आहे, नकाशाची पी डी एफ फाईल आहे ती तुम्ही इथे डाउनलोड करून घ्यायची आहे. डाउनलोड केल्यानंतर ती लगेचच तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ओपन करू शकता. ओपन केल्यानंतर इथे वरती प्लॉट रिपोर्ट असं येऊन जाईल. यामध्ये तुम्हाला तुमचं तालुका, स-, गाव हे सर्व काही इथे दिसेल. त्याचप्रमाणे इथे खाली तुम्ही तुमचा जमिनीचा शेतीचा नक्षा इथे तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे खाली तुमच्या जमिनीवरील शेतीवरील जेवढे काही नावं आहेत ते तुम्हाला इथे दिसून येतील. त्याचप्रमाणे त्याबरोबर तुम्हाला तुमच्या नावापुढे किती क्षेत्र आहे हे संपूर्ण गोष्टी इथे तुम्हाला इथे बघायला मिळेल. अशा नवनवीन माहितीसाठी आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.